खडकी पिंपळगाव तालुका आंबेगाव येथे शिवम बाळासाहेब बांगर वय वीस वर्ष राहणार खडकी पांढरी वस्ती येथे पोहत असताना पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने खडकी गावावर शोककळा पसरली आहे. तो तेवीस एप्रिलला दुपारी एक वाजता पोहण्यासाठी गेला होता. तो पोहत असताना पाण्यात बुडाला. नंतर ग्रामस्थांनी ही माहिती शिवमच्या घरी फोन करून सांगितली. मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कृष्णदेव खराडे, पोलीस हवालदार सागर गायकवाड व नागरिकांनी त्याला काढण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी पाच ते सहा पाण्याच्या मोटार लावून विहीर रिकामी करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी तीस फुटापर्यंत पाणी काढून शिवमला शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु नागरिकांना यश आले नाही. शेवटी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दलाला पाचारण करण्यात आले. साडेचार वाजता पथक घटनास्थळी पोहोचले. शिवम बावन्न फूट अंतरावर गाळात रुतल्याचे जवानांना आढळले. एक तासाच्या आत जवानांच्या अथक प्रयत्नानंतर शिवमचा मृतदेह बाहेर काढण्यात यश मिळाले. शिवमचा मृतदेह मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवला असून पुढील तपास बीट जमादार सागर गायकवाड करत आहे. या बातमीची क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे आंबेगावचे ब्युरो चीफ जयेश शहा यांनी.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.